सुप्रीम कोर्टाच्या नव्या निर्णयाने देशभरात कधी नव्हे तो एकच गहजब माजला. श्वानप्रेमी रस्त्यावर उतरले.
आजादी दो। पुलिस स्टेशन जाएंगे, हम जेल में रहेंगे।
दिल्ली आणि NCR मधील सर्व कुत्रे शहराबाहेर हलवण्याच्या आदेशाने मुक्या जीवावर प्रेम करणारे लोक स्तब्ध झालेत.
एक साइडेड जजमेंट हुआ है।
त्या श्वानांचा काय दोष, मुक्या जीवांना काय कळतं, हा सवाल या निमित्ताने विचारला जातोय. म्हणूनच हा विषय नक्की का सुरू झाला, विरोधक समर्थक नक्की काय म्हणतात हे आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी मेघा. दिल्ली NCR मधील रस्त्यांवर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांविरोधात सुप्रीम कारवाई सुरू झाली आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर आता स्थानिक प्रशासनाला रस्त्यावरील प्रत्येक भटक्या कुत्र्याला पकडून डॉग शेल्टरमध्ये ठेवायचा आहे. हा आदेश जाहीर झाल्यावर देशात यावर परस्पर विरोधी मतं व्यक्त झालीत. एकीकडे प्राणीप्रेमींचा विरोध तर दुसरीकडे भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याने त्रस्त लोकांचं समर्थन. भटक्या कुत्र्यांची संख्या वाढल्यानं नागरिकांना त्रास होतो ते तितकंच खरं. रस्त्यांवर, गल्ल्यांमध्ये कुत्र्यांची टोळके तयार होतात. पहाटे कामावर जाणारे आणि रात्री उशिरा कामावरून घरी परतणाऱ्यांना भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यांना सामोरं जावे लागतं. कधी लहान मुलांवरही हल्ले करतात. बाईक रायडर्सच्या मागे कुत्रे लागत असल्याने अनेकदा अपघात होतात. कुत्रा चावल्याने रेबीजची भीती आहे. पण कुत्र्यांना शहराबाहेर काढणं हाच योग्य निर्णय आहे का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. साल 2019 मध्ये पशुपालन मंत्रालयाने दिलेल्या आकडेवारीनुसार भारतात तब्बल 1 कोटी 53 लाखाहून अधिक भटके कुत्रे आहेत. सर्वाधिक भटके कुत्रे असणाऱ्या टॉप 5 राज्यांमध्ये उत्तर प्रदेश, ओडिशा, महाराष्ट्र, राजस्थान आणि कर्नाटक आहेत. फक्त उत्तर प्रदेशातच तेव्हा 20,60,000हून अधिक भटके कुत्रे होते. आता राज्याची राजधानी मुंबईचा विचार केला तर 2014च्या गणनेनुसार 95,174 भटके कुत्रे असले तरीही आता या संख्येत मोठी वाढ झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. 28 जुलैला सुप्रीम कोर्टाने या विषयावर सुमोटो तक्रार दाखल करून घेत यावर निर्णय दिला. गेल्या काही वर्षात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांचं प्रकरण झपाट्याने वाढलं. रेबीजचे रुग्ण वाढलेत आणि मृत्यूंच्या घटना देखील घडलेल्या आहेत. 3 सुप्रीम कोर्टाचा आदेश नेमका काय आहे हे पाहूयात. दिल्ली NCR मधील सर्व भटके कुत्रे तात्काळ पकडावेत, त्यांची नसबंदी करून डॉग शेल्टरमध्ये ठेवावं. 8 आठवड्यात ही संपूर्ण मोहीम पूर्ण करावी. नवीन डॉग शेल्टर्स उभारावेत आणि तितकेच कुत्रे ठेवावेत.
दररोज पकडलेल्या कुत्र्यांचा रेकॉर्ड ठेवावा. एकदा पकडलेला कुत्रा पुन्हा रस्त्यावर सोडू नयेत. भटक्या कुत्र्यांच्या तक्रारीवर 4 तासात कारवाई करावी. कारवाईला विरोध करण्याविरुद्ध कायद्याने पावलं उचलावीत. आता पाहूया डॉग लव्हर्सचा विरोध का आहे, त्यांचं नेमकं म्हणणं काय. प्राणीप्रेमींचं म्हणणं आहे की भटके कुत्रे निर्दोष आहेत, त्यांना पकडून कैद करणं ही क्रूरता आहे. माणूस आणि प्राणी एकत्र राहायला हवेत. काही जणांचा आरोप आहे की प्रशासन या मोहिमेत कुत्र्यांशी अमानुष वागेल. तर कारवाईला समर्थन करणाऱ्यांचं म्हणणं काय आहे ते पाहूया. लहान मुलं, वृद्ध, सायकल किंवा स्कूटरवर जाणाऱ्यांवर हल्ले वाढलेत. रेबीजच्या भीतीने लोकांना रस्त्यांवर चालताना असुरक्षित वाटते. शहरी भागात भटक्या कुत्र्यांवर ताबा ठेवणं गरजेचं आहे. याबाबत सेलिब्रिटीजनी काय म्हटलं आहे तेही जाणून घेऊयात. अभिनेता जॉन अब्राहम यांनी कुत्रे दिल्लीतच आहेत, दिल्लीकरच आहेत या आशयाचा उल्लेख करत अपील केली आहे की हा आदेश अमानवीय, अव्यवहार्य आणि अवैध आहे. त्यांनी चीफ जस्टिसना पत्र लिहून या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. जान्हवी कपूर आणि वरुण धवन या दोन्ही बॉलिवूड कलाकारांनी सुद्धा या आदेशावर प्रखर टीका केली आहे आणि दयाभावाने या प्रश्नावर उपाय शोधावा असा आग्रह धरला आहे. प्राणीमित्र संस्था पेटा सोबत काम करणारी Puppy Love Adopt Don't Buy या कुत्र्यांचा दत्तक मोहिमेसाठी काम करणारी अभिनेत्री रवीना टंडन लोकांना रस्त्यावरून आणि शेल्टरमधून बेघर कुत्रे दत्तक घेण्याचं आवाहन करते. कायद्याची अंमलबजावणी सहानुभूतीपूर्ण करणे अपेक्षित आहेत असं तिचं म्हणणं आहे. तर आता चर्चा करूयात भटक्या कुत्र्यांसाठीच US Europe model काय आहे आणि लागू होऊ शकतं का? अमेरिका आणि युरोपमधील बहुतांश देशांमध्ये रस्त्यावर एकही भटकं कुत्रं नसतं. पाळीव कुत्र्यांना रजिस्ट्रेशन आणि चिपिंग बंधनकारक असतं. बेवारस कुत्र्यांना पकडून शेल्टरमध्ये ठेवतात. तिथे दत्तक प्रक्रिया किंवा मानवी पद्धतीने व्यवस्थापन केलं जातं. पण भारतात लोकसंख्या, संसाधनांची कमतरता आणि मोठ्या प्रमाणावर भटके कुत्रे असल्याचे हे मॉडेल तात्काळ लागू करणं आव्हानात्मक आहे. मग पुढचा उपाय काय? तज्ज्ञांच्या मते मोठ्या प्रमाणावर नसबंदी मोहीम राबवणे, पुरेसे डॉग शेल्टर्स उभारणे, रेबीज लसीकरण करणे, जनजागृती आणि पाळीव कुत्र्यांच्या रजिस्ट्रेशनची सक्ती, हे सगळं एकत्रितपणे केल्यास भटक्या कुत्र्यांच्या समस्या सोडवता येऊ शकतात. तर कुत्र्यांना शहराबाहेर घालवावं का की आणखीन काही पर्याय आहेत, याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्वक विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी Megha Mohite, see you in the next video.
KayChalalay?